गो ब्राह्मण प्रतिपालक हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय शिवाजी जय भवानी सूचना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा सूचना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा आवाच कुणाचा एकनाथजी शिंदे आगे बडो एकनाथजी शिंदे आगे बडो एकनाथजी शिंदे आगे बडो धन्यवाद आता मला वाटतं इकडे कोण आणि तिकडे कोण असा आमच्यापेक्षा मीडियाच्या मंडळींना अधिक प्रश्न पडत असतो आणि म्हणून त्याच्या आधी मी एवढंच आपल्या सगळ्यांना सांगेन हे व्यासपीठ बघा हे हे व्यासपीठ बघा आता ज्यांनी सांगितलं अगे तिकडे माझा शेतकरी उद्ध्वस्त होतोय मला तुमचं पुष्पची गुच्छा नको ह्या संवेदना दाखवणारे आमचे एकनाथ शिंदे आपले ज्येष्ठ नेते मुख्य नेते एकनाथ शिंदे आहेत आमचे गजाभाऊ आहेत आमचे अडसू साहेब आहेत एता एता मी सगळी मंडळी इथं नेते मंडळी बसले आहेत हे बघा व्यासपीठावरती आणि मगाशी येता येता मी माध्यमामध्ये पाहिलं तिकडचं व्यासपीठ पाहिलं आणि तिकडचे नेते पाहिले वायका साहेब मला हसायला आलं साहेब मला हसायला आलं एक वेळच ते शिवसेनेचं व्यासपीठ कुठे दत्ताजी साळवी कुठे दत्ताजी नलावडे कुठे अमरोजोशी कुठे नवलकासाहेब कुठे वामनराव महाडिक साहेब कुठे आमचे दाव साहेब आणि आताच व्यासपीठ पाहिलं ते शिवाजी पार्कचं मी वाईट वाटलं वाट डोळ्यातून पाणी आलं उद्धवजी तुम्हाला मुख्यमंत्री पदाचा हव्यास होता हव्यास आणि मुख्यमंत्री झालात काँग्रेससोबत जाऊन आणि म्हणून ही मराठी माणसाची एकत्र असलेली मूठ हे फोडण्याचं पाप तुम्ही केलंय होय तुम्ही केलाय शिवसेना प्रमुखांच्या विचाराला तिरांजलीत शिवसेना प्रमुखांच्या विचाराला काळीमा बसलात आणि काँग्रेससोबत जाऊन सोनिया गांधींच्या पायावरती शिवसेना घाण ठेवली मला अभिमान वाटतो एकनाथजी सिद्ध यांचा त्यांनी निर्णय घेतला होय शिवसेना प्रमुखांचे विचार आम्ही खाली पडू देणार नाही शिवसेना प्रमुखांचे विचार पुढे घेऊन गेला सो राहणार नाही ही भूमिका ऐक ना अशी शिंदे यांनी घेतली आणि म्हणून साहेब आज हे सगळे शिवसैनिक आहेत ना हे तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत हा सगळा शिवसैनिक महाराष्ट्रातला मुंबई ठाण्यातला फक्त मला शिंदेसाहेबांचा फोन आला रामदास भाई संबंध महाराष्ट्रात दुष्काळग्रस्त झालाय मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलाय लाखो कुटुंब उद्ध्वस्त झालेत आणि म्हणून हा आजचा दसरा मेळावा जरी असला आनंदाचा मेळावा असला तर आपण सगळेजण शेतकऱ्यांच्या दुःखात सहभागी झाले पाहिजेत आणि फक्त महागासाचा मेळावा न घेता फक्त मुंबई ठाण्याचा आपण घेऊया मला खूप समाधान वाटलं खूप समाधान वाटलं संवेदना आहे त्या नेत्याला ने अगं मी तर म्हणेन इथे जे सगळे दिसत आहेत ना हे सगळे आमचे मावळे आहेत हे सगळे भगव्या झेंड्याच्या सिपाही आहेत हे सगळे शिवसेना प्रमुखांचे कडवे सैनिक आहेत हे सगळे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत इथं सगळे मावळे आहेत आणि तिथं जमलेले सगळे डोमकावळे आहेत सगळे डोमकावळे आहेत काय का का तुमचं का काय कम काय मराठी माणसाला संपवायचं ना होय बांधवान हो। शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांनी सहात्तर सालामध्ये मराठी माणसाच्या न्यायाकासाठी झगडणारी शिवसेना या घोषवाक्याने शिवसेनेला जन्म दिला त्यावेळेला काही लोकांना मस्ती होती मुंबई तुमची भांडी आमची अशा घोषणा त्यावेळेला होत होत्या मराठी माणसाला सन्मान नव्हता आज मराठी माणूस ताट बना जगतोय तो फक्त शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे जगतो आहे असं म्हटलं तर मी चुकीचं म्हटलं असं मला वाटणार आहे बांधवांना काय केलं उद्धव साहेबांनी तुम्ही तीस वर्ष तुमच्या हातामध्ये महानगरपालिका आहे तीस वर्ष आम्ही घेणार आम्ही घेणार त्या बिचार राज साखनच्या पाठीमागे भिकेचा कगवटा घेऊन चाललाय अरे मला भिकते मला फिक दे हे माझ्यासोबत ये माझ्यासोबत आता तो भाव आता काय करतो काय भीक देतोय की भीक देत नाही की सोबत येतोय पण एवढं सांगेन दोन भाव नाही आणखी इकडेच इकडे कुठे असले दहा भाव सोबत असले तर मुंबईतला मराठी माणूस उद्धव ठाकरेला व्यासकरणातून कायमचा गाळ्याशिवाय उघडणार नाही अविश्वास माझ्या मनामध्ये आहे विश्वास माझ्या मनामध्ये आहे बांधवानो मी खूप अस्वस्थ आहे तीस वर्षामध्ये माझा मुंबईतला मराठी माणूस मग तो लालबागचा असू देत तो दादरचा असू देत तो गिरगावचा मराठी माणूस असू देत ही सगळी माणसं आहेत कुठं सगळी नालासोबाईच्या पलीकडे गेली कल्याण डोंबिवलीच्या पलीकडे गेली उद्धव ठाकरे पाप पुण्याचे आहेत पुण्याच्या नगरपालिका होती अरे गिरगावमध्ये जिथं मराठी माणूस होता जिथं आमच्या गिरणी होत्या तिथे पन्नास पन्नास साठ साठ बिल्डिंग झाल्या आणि त्या बिल्डिंग मध्ये एकही एक मराठी माणूस शिल्लक नाही एकही मराठी माणूस शिल्लक नाही पाप पुणाचं कुणाची महानगरपालिका होती कुणाच्या हातामध्ये होती तुम्ही तीस फक्त टक्क्याचं केलं शिंदे शिंदेसाहेब दोन वेळेला मला शिवसेना प्रमुखांनी विधान परिषद दिली मुंबईसाठी पण मला मुंबई महानगरपालिका जाण्याचा अधिकार नव्हता मला मुंबई महानगरपालिका जाण्याचा अधिकार नव्हता महापौर बसला तरी मला तिथे जाण्याचा अधिकार नव्हता या अवस्था आमची होती या अवस्था आमची होती आणि म्हणून मी आपला एवढं सांगेन मी आधी बोलणार नाही बोलणार काय निवडणुकीला मी वाट पाहतोय मुंबई महानगरपालिकेची निवडणूक आधी वाट पाहतोय पण उद्धव ठाकरेंना शिवसेना प्रमुखांचं नाव घेण्याचा अधिकार आहे का आता बाप म्हणून बाप म्हणून नाव घेऊ शकता राजकीय दिशा बोलतोय सॉरी आता पुन्हा सगळंच मीडियामध्ये येईल शिंदे साहेब मला एक विनंती आहे तुम्हाला शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं शिवसेना प्रमुखांचं निधन कधी झालं आणि त्यांची बॉडी किती दिवस मातोश्रीमत ठेवली होती कडा माहिती जबाबदारीने बोलतोय जबाबदारीने बोलतोय मोठं विधान करतोय होय शिवसेना प्रमुखांच्या वती उपचार करणार आहेत डॉक्टर आहेत आज तरी त्या डॉक्टरांना विचारून घ्या डॉक्टर पगावना कप... विचारून घ्या दोन दिवस शिवसेना प्रमुखांची बॉडी कार्ड ठेवली होती उद्धवजींनी तुम्ही काय अंतर्गत चाललं होतं तुमचं आम्ही खाली बसलो होतो आठ दिवस आम्ही मातोश्रीच्या बाकड्यावर मी झोपलोय आठ दिवस आठ दिवस मातोश्रीच्या बाकड्यावर झोपलोय सगळं कळत होत पण हे सगळं कशासाठी कोणतं सांगितलं बाळासाहेबांच्या हाताचे ठसे घेतले होते ठसे मग ठसे कशासाठी घेतले होते काय नेमकं का होतं सगळी चर्चा चालली होती तिथे मातोश्रीमध्ये आणि पुढे जाऊन माझी विनंती आहे बाळासाहेबांचं मृत्यूपत्र कोणी केलं कधी झालं त्यामध्ये सही कुणाची होती काही माहिती कानासारखी माहिती अरे तुम्ही आम्हाला काय सुकवता शिवसेना आम्ही मोठी केली के शिवसेना मोठी आम्ही केली जेल आम्ही भोग तुम्ही आम्हाला संपवताय तुम्ही बनवस ओशीला संपवलीत तुम्ही गजानन कथिकांना संपवलीत तुम्ही ढाक्याने संपवलीत तुम्ही दिवाकर गावत्याला संपवलीत तुम्ही रामदास कदमदार संपवलीत तुम्ही एकनाथ शिंदेच्या पाठीमागे पडलात अगो नेमकं तुम्हाला हवं होतं काय जरी जणी बाळासाहेबांना पन्नास पन्नास वर्ष साथ दिली त्या नेत्यांना संपवायचा उड्या समूह उचललात बाळासाहेब गेल्यानंतर आज या शिवाजी पार्कमध्ये मेळावा चालू आहे शिंदेसाहेब जोपर्यंत बाळासाहेब होते तोपर्यंत शिवाजी पार्कच्या सभेमध्ये रामदास भाषण भाषणं होत होती ज्या वर्षी बाळासाहेब गेले त्या वर्षापासून शिवाजी पार्कचं माझं भाषण बंद झालं काय बाबा काय झालं गुलाब पाटलांना लटाळ्या मिळतात भाषणाला त्याला भाषण देऊ नका रामदास साधन लटाळ्या मिळतात त्याला भाषण देऊ नका अगदी तुम्हाला भीती कशी वाटते तुम्हाला भीती कधी वाट म्हणून एक सांगतो आज तुम्हाला आपल्याला मी मुंबईतल्या सगळ्या शिवसैनिकांना हात जोडून सांगतो आहे उद्याची लढाई ही मराठी माणसाच्या अस्मितेची आहे उद्याची लढाई या भगव्या झेंडेला अधि, अधिक तेज देण्याची आहे हे युद्ध आहे हे घासकीय युद्ध आहे कुणी कापील असता कामा नये कुणी कापील असता कामा नये आणि म्हणून दिवस काही एक झालं पाहिजे ही मुंबई मिळवण्यासाठी एकशे पाच हुतात्मे मराठी माणसाने दिले आहेत मुंबई अशी नाही मिळाली त्यामधले सत्ता कामगार का आहेत आणि म्हणून ज्यांनी तीस वर्ष ज्या मुंबई महानगरपालिकेचा वाट लावून टाकली उद्ध्वस्त करून टाकली फक्त टक्के खाल्ले मराठी माणसाला उद्ध्वस्त करून टाकलं त्या उद्धव ठाकरेला उद्याच्या घासकरणातून कायमचं उद्ध्वस्त का करून टाका ही विनंती करण्यासाठी बांधवांनी मी आपल्या समोर आलेलो आहे होय उद्याच्या निवडणुकीमध्ये शिवसेना भाजप महायुतीचा भगवा झेंडा फडकलाच पाहिजे होय बांधव फडकला पाहिजे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा आई तुझा भवानीचा भगवा झेंडा संत रामदासांनी छत्रपतीच्या हातात दिलेला हा भगवा झेंडा हा शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा भगवा झेंडा हा शिवसेनेचा भगवा झेंडा हा मावळ्यांचा भगवा झेंडा मुंबईच्या महानगरपालिकेवरती फडकलाच पाहिजे अशी विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची घरा घेतो धन्यवाद जय हिंद जय भीम जय महाराष्ट्र